नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अवकाळी पावसामुळे भाजीपाल्याच्या दरात वाढ. राज्यात अवकाळी पाऊस सुरू आहे. सर्वत्र होत असलेल्या अवकाळीमुळे प्रचंड नुकसान होत असून उन्हाळ्यात उत्पन्नाच्या दृष्टीनं लागवड करण्यात आलेला भाजीपाला देखील खराब होऊ लागलाय. यातच सलग 2 दिवस पडलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना मोठा फटका बसलाय. भाजीपाल्याची आवक कमी झाल्यानं दरात मोठी वाढ झाली असून 50% दर वधारले आहेत, तर दुसरीकडे ग्राहक येत नसल्यानं व्यापाऱ्यांचं देखील नुकसान होत आहे. प्रामुख्यानं उन्हाळ्यात भाजीपाल्याची आवक तशी कमीच असते, यामुळे उन्हाळ्यात भाजीपाल्याचे दर वाढत असतात. मात्र यंदा मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच अवकाळी पाऊस होत असल्यानं शेतातील पिकांचं मोठं नुकसान झाल्याचे पाहण्यास मिळत आहे. भाजीपाला देखील खराब होत असल्यानं मार्केटमधील भाजीपाल्याची होणारी आवक देखील कमी झाली आहे. याचा परिणाम म्हणून दरात मोठी वाढ झाली आहे असं आहेत भाजीपाल्याचे दर. फ्लॉवर 16 ते 26 रुपये किलो, टोमॅटो 18 ते 22 रुपये किलो, वटाणा 80 ते 100 रुपये किलो, फरसबी 60 ते 90 रुपये किलो, शेवग्याच्या शेंगा 20 ते 55 रुपये किलो, कोथिंबीर 12 ते 15 रुपये जुडी, पालक 8 ते 10 रुपये जुडी, मेथी 12 ते 15 रुपये जुडी, कांदा पात 8 ते 10 रुपये जुडी.